खासदार अमोल कोल्हे हे जनता दरबारासाठी मंचर बाजार समितीत जात आहे. मंचर बाजार समितीत आज जनता दरबार असून त्यामध्ये नागरिकांचे प्रश्न समजून घेऊन अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतलेली आहे. त्यामध्ये कोणते प्रश्न येतात किंवा नागरिकांच्या काय अडचणी हे समजवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. हा खासदार निवडून आल्यानंतर पहिला जनता दरबार आंबेगाव तालुक्यात होतो. मंचर बाजार समितीच्या शरदचंद्र पवार सभागृहात होतोय. त्या माध्यमातून नेमकं काय प्रश्न आहेत किंवा नागरिकांच्या काय अडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी खासदार अमोल कोल्हे, पुणे जिल्हा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्ताजी निकम, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब बाणखेले, तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ शेठ भोर आदी मान्यवर आता जनता दरबारामध्ये येत आहे. यामध्ये तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पूजा वळसे पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अध्यक्ष सुरेशभाऊ भोर आदी मान्यवर आता शरद पवार सभागृहात दाखल होत आहे. नेमके काय प्रश्न आहेत ते आता लक्षात येईल. अपंगांचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबाराने सुरुवात झाली आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी अपंगांचे प्रश्न प्राधान्याने सोडवणार असल्याची ग्वाही दिली आणि अपंगांनी टाळ्या वाजवून त्याचे स्वागत केले. तालुक्यातील अपंग बांधव जनता दरबारामध्ये सहभागी झाले आहेत. देवदत्ताजी निकम, सुरेश भोर आदी मान्यवर यावेळी उपस्थित आहे आणि अपंगांच्या प्रश्न किंवा अपंगांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहू असे त्यांनी खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितले.
हे पहा, सर्वांचे प्रश्न समजून घेण्यासाठी थोडा वेळ लागतो. कृपया या ठिकाणी गर्दी कमी करा.